भक्त प्रल्हादाच्या रक्षणासाठी श्री विष्णूंनी धारण केलेला चौथा अवतार म्हणजेच भगवान नृसिंह. नृसिंहांचं रूप हे मुळातच उग्र स्वरूपाचं, पण भगवान नृसिंहांच्या शांत रूपाला देखील पूजलं जातं. सुमारे अडीचशे वर्षांपूर्वी गणेश भट जोशी नामक नृसिंह भक्तांनी काशीवरून नृसिंहांची शांत स्वरूपातील मूर्ती आणून पुण्यातल्या सदाशिव पेठेत मंदिर बांधून स्थापना केली. या मंदिराचा इतिहास काय, श्री स्वामी समर्थ, वासुदेव बळवंत फडके, लोकमान्य टिळक व अशा अनेक दिग्गजांचं या मंदिराशी काय नातं आहे, तसंच भगवान नृसिंहांचं अवतार स्थळ आता पाकिस्तानात कुठे आहे, सध्या त्याची काय अवस्था आहे. नमस्कार, मी Dinesh Navle. ही सर्व माहिती जाणून घ्या या व्हिडिओमधून.
हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बऱ्याच महिन्यानंतर मी आता पुण्याला आलेलो आहे आणि पुण्याला आल्यानंतर आता पुण्यातला हा व्हिडिओ असणार आहे पुण्यातल्या सदाशिव पेठेतलं लक्ष्मी नृसिंह मंदिर. अडीचशे वर्ष जुनं ते पेशवेकालीन मंदिर आहे. या व्हिडिओमध्ये आपण ते मंदिराचं दर्शन घेणार आहोत, भगवान नृसिंहांविषयीची माहिती घेणार आहोत, त्या मंदिराविषयीची माहिती घेणार आहोत आणि ओरिजिनल जे भगवान ल नृसिंहांचं जे स्थान आहे ते कुठे आहे तर त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तरी तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आपण आता दर्शन घेऊया लक्ष्मी नृसिंह मंदिरामध्ये. तर मित्रांनो, आता मी लक्ष्मी रोडला उभा आहे, जिकडे जुनं विजय टॉकीज होतं त्या चौकात मी आता उभा आहे. इकडून पुढे पाच मिनटं गेल्यानंतर आपल्याला उजवीकडे वळायचं आहे लक्ष्मी रोडला आणि तिकडून पाच मिनिटांनी आपल्याला ते मंदिर लागणार आहे. आता आपण त्या मंदिरापर्यंत जाऊया आणि तिकडे दर्शन घेऊया.
लक्ष्मी रस्त्याने चालत चालत निघालो.
तर लक्ष्मी रोडला मी रांका ज्वेलर्सच्या चौकात आलो आहे आणि आपल्याला या रस्त्याने आता उजवीकडे वळायचं आहे.
लक्ष्मी रोडवरून उजवीकडे वळाल्यावर कुमठेकर चौक लागला. मी सरळ निघालो. दोन मिनिटं चालत आल्यावर नागनाथ पार चौकात आलो.
तर या रस्त्याने आपण आल्यानंतर पाहू शकतो इकडे खुन्या मुरलीधराचं एक जुनं मंदिर आहे आणि या मंदिरापासूनच पुढे गेल्यानंतर आपल्याला लक्ष्मी नृसिंह महाराजांचं मंदिर लागतं. एक काही वॉकेबल डिस्टन्सवरतीच ते मंदिर आहे. तर आपण आता तिकडे जाऊया आणि त्या मंदिरात दर्शन घेऊया.
क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके पथावरून चालत आल्यावर उजव्या हाताला श्री लक्ष्मी नृसिंह मंदिर लागलं. एका जुन्या वाड्यात हे मंदिर आहे. बाहेरूनच मंदिराचा पूर्वाभिमुख दिंडी दरवाजा पाहिला.
वरच्या बाजूला लाकडी नगारखाना आहे, त्यावर भगवे ध्वज फडकतायत. तिथेच दोन नीलफलक पाहायला मिळतात, ज्यात आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके व श्रीधर स्वामी महाराजांच्या वास्तव्याविषयीची थोडक्यात माहिती दिली आहे. प्रवेशद्वारावर मंदिराचं नाव, स्थापनकर्त्यांचं नाव, स्थापना वर्ष, पत्ता व घर क्रमांक लिहिलंय. भक्कम लाकडी मुख्य प्रवेशद्वारातून मंदिर परिसराच्या आवारात आलो. दिंडी दरवाजातून आत आल्यावर समोर लांबपर्यंत दगडी फरस आहे. चार दगडी पायऱ्या उतरून आत प्रवेश करताच उजव्या बाजूला औदुंबर व पिंपळाच्या झाडाचा एकत्र पार लागला. त्यात दक्षिणमुखी हनुमंताची शेंदूर चर्चित मूर्ती आहे. तसंच एका बाजूला नागराज तर दुसऱ्या बाजूला सद्गुरू पादुका आहेत. मंदिराचा सभामंडप तीन भागात विभागला असून पूर्णपणे ताशीव चौकोनी सागवानी लाकडांवर भारला आहे. दोन खांबांमध्ये खालच्या बाजूला लाकडी दळ्या लावल्या असून त्याद्वारे सभामंडप तीन भागात विभागला गेलाय. परिसरातून आता मुख्य मंदिरात प्रवेश केला. सभामंडपातून मंदिरातले खांब, त्यावरील नक्षीकाम वगैरे पाहत पाहत मुख्य गाभाऱ्यापाशी आलो. मंदिराचा गाभारा संपूर्ण दगडी असून त्याची जाडी साधारण तीन फूट आहे. गाभाऱ्यावर नृसिंह भगवानांच्या स्तुतीपर संस्कृतमध्ये पट्टी, त्याखालच्या दगडात नक्षीदार फुलं कोरली आहेत. तसंच गणेश पट्टीही पाहायला मिळते. गाभाऱ्याच्या प्रवेशद्वाराला पितळी आवरण लावलंय. प्रवेशद्वाराच्या उंबऱ्याला मधोमध कीर्तिमुख तर दोन बाजूंना चंद्रसूर्याच्या प्रतिमा आहेत. गाभाऱ्यापाशी आलो व बाहेरूनच लक्ष्मी नृसिंहांचं दर्शन घेतलं. मुख्य गाभाऱ्यात लाकडी मखरात श्री लक्ष्मी नृसिंहांची प्रसन्न मूर्ती आहे. गाभाऱ्यातील मुख्य मूर्ती काळ्या ताशीव घडीव नक्षीदार चौथऱ्यावर विराजमान झाली आहे. मखराचे खांब व बाजूच्या महिरपींचं कोरीव काम केलंय. मूर्तीचे डोळे खूपच बोलके आहेत. लक्ष्मी नृसिंहांची मुकुट, कानातले मत्स्यकुंडल चांदीचे आहेत. लक्ष्मी नृसिंहांच्या मूर्तीला हार फुल गंधाने सजवले. मूर्तीखाली एका चौथऱ्यावर नृसिंह शाळीग्राम असून श्रीकृष्ण, हनुमान तसेच इतर देवतांच्या पितळी मूर्त्या आहेत. सोबतच पादुका व शंख सुद्धा पूजलेत. मूर्तीच्या मस्तकावर शेषनागाने फणा धरलाय. मूर्तीमागे पाच फूट उंचीचा एकसंध आरसा आहे.
नृसिंह मूर्ती म्हणजे अकराळ विक्राळ स्वरूप, मांडीवर हिरण्यकश्यपूचे पोट फाडलेली अशी कल्पना केली जाते. पण ही मूर्ती भगवान नृसिंहांची शांत स्वरूपातील आहे. भगवान नृसिंहांच्या डाव्या मांडीवर लक्ष्मी आहे. लक्ष्मीचे दोन्ही हात जोडलेले आहेत. उजवा पाय दुभंगलेला असून डावा पाय नृसिंहांच्या मांडीवर टेकवलाय. नृसिंह अर्धपद्मासनात बसले असून हातात शंखचक्र, गदा व कमळ आहेत. मूर्ती अतिशय सुबक असून वस्त्राच्या निऱ्या, जानवे, हातापायांची बोटं स्पष्ट दिसतायत. त्यांचे कान मोठे असून कंबर बारीक आहे. लक्ष्मींच्या गळ्यातील दागिने पण स्पष्ट दिसतायत. दोघांचे कान पण टोचलेले आहेत. गाभाऱ्यातून बाहेर आल्यावर प्रदक्षिणा मार्गात नृसिंह पंचायतन आहे, ज्यात प्रामुख्याने गणपती, शिवपिंड, अष्टभुजा देवी, सूर्यदेव व महिषासुरमर्दिनीचा समावेश होतो. गाभाऱ्याबाहेर आपल्या डाव्या हाताला खाली दोन फूट उंचीची चतुर्भुज उजव्या सोंडेची सिद्धिविनायकाची पांढऱ्या संगमरवरातील मूर्ती आहे. ही मूर्ती काही अंशी सारसबागेतल्या गणेश मूर्तीची भुरळ घालते. उजव्या हाताला शिवपिंड, त्यासमोर नंदी आहे. पिंडीमागच्या कोनाड्यात काळ्या पाषाणातील वैशिष्ट्यपूर्ण अष्टभुजा देवी आहे. मुख्य गाभाऱ्याला प्रदक्षिणा घालायला निघालो. प्रदक्षिणा मार्गात एका कोपऱ्याला चतुर्भुज रथारूढ सूर्यनारायणाची संगमरवरी मूर्ती आहे. गाभाऱ्यामागे मोकळ्या भागात त्या काळाची अजूनही वापरात असलेली चिरेबंदी विहीर आहे. विशेष म्हणजे मे महिन्याच्या कडक उन्हाळ्यात सुद्धा विहिरीत पाणी आहे. विहिरीवर पाणी ओढायची चक्की बसवली आहे. याच विहिरीचं पाणी वासुदेव बळवंत फडके त्यांच्या वापरासाठी घेत असत. मंदिर परिसरात उत्सवानिमित्त मंडप टाकल्याने समोरून तसा मंदिराचा कळस दिसून येत नाहीये, परंतु मागून मंदिराचा कळस व कौलारू बांधकाम स्पष्ट दिसतंय. तसेच बाजूच्या गच्चीवरून सुद्धा संपूर्ण मंदिर व परिसर नजरेत भरतो. पारंपरिक कळसावर सुंदर रंगरंगोटी केलीये व कळसावर भगवा ध्वज फडकतोय. संपूर्ण कळस सन दोन हजार दोन मध्ये दुरुस्त करून रंगवला गेला. या भागाला पूर्वी कारकोळपुरा असं म्हणत, तेव्हा सदाशिवपेठ अस्तित्वातही नव्हती. प्रदक्षिणा मार्गात दुसऱ्या बाजूला महिषासुरमर्दिनीची मूर्ती आहे. दर्शन करून समोरच्या सभामंडपावर नजर टाकली. पुढे एक छोटंसं देऊळ आहे. त्या देवळात मुख्य गाभाऱ्यासमोर भक्त प्रल्हादांची पांढऱ्या संगमरवरातील दोन फुटी अत्यंत देखणी साजिरी गोजिरी व गोड चेहऱ्याची मूर्ती आहे. आपल्या उपास्य देवतेसमोर विनम्र भावाने हात जोडून उभे आहेत. मागच्या भिंतीवर स्वामी समर्थ, दत्तगुरू व गजानन महाराजांचे तैलचित्र लावलेत.
सभामंडपातील प्रत्येक दोन खांबांमध्ये वरील बाजूस जुन्या लाकडी नक्षीदार कमानी असून त्यावर छत तोलले गेले आहे. मंदिरातील छतावर सगळीकडे आकर्षक झुंबर बसवलेत. छताला सर्व बाजूंनी जवळजवळ एक फूट रुंदीचे नक्षीकाम कोरलेले आहेत. त्यात विविध पक्षी, पाने, फुले कोरलेली आहेत. या मंदिराची बांधणी इतर पेशवाई मंदिरांप्रमाणेच दगडी व चुनेगच्ची शिखराची आहे. मंदिरात दर्शन करून या मंदिराचा इतिहास थोडक्यात जाणून घेतला.
आत्ताच आपण लक्ष्मी नृसिंह मंदिरात दर्शन घेतलं. खूप छान असं पुरातन मंदिर आहे हे. सदाशिव पेठेत, पुण्यातल्या सदाशिव पेठेत हे मंदिर आहे. तर आता आपण काकांकडून थोडक्यात या मंदिराविषयी आणि त्याच्या इतिहासाविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. काका, सर्वप्रथम तुमचं आपल्या चॅनलवर खूप स्वागत आहे.
नमस्कार.
अ, आपल्या प्रेक्षकांना तुमचं नाव सांगा ना.
नमस्कार, मी दिलीप नारायण जोशी. माझी ह्या मंदिराच्या स्थापनेनंतरची दहावी पिढी आहे. दहाव्या पिढीपूर्वी आमचे पूर्वज भट्ट जोशी हे कोकणातून पुण्याला पोटापाण्याच्या उदरनिर्वाहासाठी आले आणि ते इथे व्यवसाय करू लागले, भिक्षुकी वगैरे असं. तर तिकडनं कोकणातनं आल्यावर त्यांना खूप असं राहून राहून बेचैन असायचे, कारण आपले देव कोकणात राहिला आणि आता इथे कोणी नाही, आपला देव नाही, ही त्यांना मनात खूप धारणा अशी प्रबळ होत होती. आणि असं म्हणतात की त्यांना एके दिवशी स्वप्न पडलं आणि स्वप्नात खुद्द नरसिंह महाराज त्यांच्या स्वप्नात आले आणि त्यांनी त्यांना दृष्टांत दिला की मी काशी येथे पडलेलो आहे एका झुडपामध्ये आणि मला तू तिथनं घेऊन जा. तर त्यानंतर म्हणजे त्याच्यानंतर जे आमचे पूर्वज होते त्यांनी त्याच्यावर खूप विचार केला असेल आणि असं म्हणतात की ते इथून पुण्यावरनं काशीला चालत काशीला गेले. स्वप्नामध्ये जशी त्यांना दृष्टांत झाला होता स्वप्नात की मी एका निवडुंगाच्या वनात आहे आणि मला तू घेऊन जा, त्याप्रमाणे त्यांना ती मूर्ती तिथे सापडलेली असे म्हणतात. आणि मग तिकडनं त्यांनी ती मूर्ती आणली आणि पुण्यापर्यंत डोक्यावर खांद्यावर असं करून आणलेली आहे. असं आम्हाला जे काही लेखी स्वरूपात थोडीफार जी काही माहिती आहे ती अशा स्वरूपाची आहे. आणि नंतर मात्र असं झालं की पुण्याच्या वेशीवर आल्यानंतर की त्यांना ती मूर्ती परत तिकडनं इतक्या दिवसात त्यांनी ती मूर्ती कुठे अशी काही जणू काही खाली ठेवलीच नसेल असंही नसणार, पण पुण्यात आणल्यानंतर मात्र त्यांना ती मूर्ती उचलवेना असं एकंदरीत झालं.
ओके.
आणि मग ही बातमी पसरली सगळीकडे, तशीच ती बातमी पेशव्यांपर्यंतही पसरली.
ओके.
तर खुद्द पेशवे घराण्यातले त्यावेळी ते जे पेशवे होते ते त्यांची त्यांनी आमच्या पूर्वजांची भेट घेतली आणि एकंदरीत सगळं पाहून त्यांनी त्यांना थोडक्यात आपण असं म्हणू की अशी ऑफर दिली की तुम्ही वंशपरंपरागत पुजारी इथे ह्या देवळाचे राहा, आम्ही तुम्हाला मंदिर वगैरे बांधून देतो. परंतु हे आमच्या पूर्वजांनी नाकारलं आणि त्यामुळे पेशव्यांनी ते मंदिर बांधण्याचं वगैरे ते तसं रहित बहुतेक झालं असावं, पण आजूबाजूच्या लोकांनी थोडंसं त्यांना दान धर्म करून जागा काही जणांनी दिली, काही जणांनी बाकीची मदत केली. असं हे करून हे मंदिर जे आहे त्या मंदिराची स्थापना शके सोळाशे शहाण्णव आषाढ शुद्ध दशमीला या मंदिराची स्थापना झाली, म्हणजे मूर्ती स्थापना झाली.
ओके.
आणि त्याच्यानंतर मग पुढच्या पाच पन्नास वर्षात बाकी मंदिराला स्वरूप आला असावं. मंदिर स्थापनेचा दिवस हा आषाढ शुद्ध दशमी सोळाशे शहाण्णव म्हणजे सतराशे चौऱ्याहत्तर साल आहे आणि म्हणजे आता त्याला दोनशे एकावन्न वर्ष आषाढ महिन्यात पूर्ण होतील.
हो. ओके. हं. ओके.
तर हे एवढं जुनं मंदिर आहे. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे माझी आता ही दहावी पिढी आहे.
हं.
साधारण तिसऱ्या पिढीमध्ये ह्या मंदिरामध्ये दोन सख्या भावांमध्ये त्यावेळेनुसार वाटण्या झाल्या आणि आमच्याकडे आता एक वर्ष मंदिर आमच्याकडे असतं, एक वर्ष आमच्या चुलत्यांकडे असतं. तर असं आम्ही सामायिक हे ट्रस्ट नाही आमचा, आम्ही खाजगी मंदिरच आहे आणि आम्ही दरवर्षी एक वर्षाआड एकमेका आम्ही जण व्यवस्था पाहतो.
ओके. खाजगी मंदिर.
एक मात्र झालं की पेशवे संस्थानाकडून त्यावेळेपासनं आम्हाला, त्यावेळी पेशवे संस्थान नव्हतं, पण म्हणजे खुद्द पेशव्यांकडनंच आम्हाला त्यावेळेपासनं मंदिराला सालाना पंचवीस रुपयाची मदत होत होती आणि ती अगदी म्हणजे आत्ता आत्तापर्यंत चालू होती. नंतर आता गेल्या काही वर्षापासून पेशवे संस्थान म्हणजे आपलं रम पर्वती च्या तिथे त्यांचं आता ऑफिस आहे, तर त्यांच्याकडनं सगळ्या पुण्यातल्या जेवढ्या मंदिरांना पेशवे संस्थांकडे मदत व्हायची त्या संस्थानांना त्यांनी सालाना आता हजार रुपयाची मदत करणं सुरू केलेलं आहे.
हां. सुरू केलं. तर या मंदिराच्या रचनेवरूनच वाटतं की हे पुरातन पेशवेकालीन मंदिर वाटतं. म्हणजे पुण्यात जेवढी पण मी मंदिरं पाहिलेत पेशवेकालीन खास करून, तर त्यांच्या वाड्यांची धाटणी म्हणा किंवा मग त्यांचं जे स्ट्रक्चर म्हणा, कौलारू बांधकाम म्हणा किंवा मग त्यांचे जे लाकडी उभारणी म्हणा, लाकडी बांधकाम पण ते खरं तर पेशवेकालीनच वाटतं आपल्याला. तुम्ही जसं म्हणालात की सतराशे चौऱ्याहत्तरचा उल्लेख तुम्ही केला, तर मग तेव्हा पण पेशव्यांचाच काळ होता खरं तर, आणि पेशवेकालीनच आपल्याला हे मंदिर खरं तर वाटतंय. मग त्याच्यानंतर मग वाड्यात किंवा मग आजूबाजूच्या परिसरात काय सुधारणा होत गेल्या का? तुमचा अगोदर वाडा होता की कसं होतं?
आता खूप पूर्वी सांगायचं झालं तर ह्या सगळ्याचे म्हणजे वाडा स्ट्रक्चरच होतं सगळं, ह्याच्यात अनेक भाडेकरी होते.
हम्म. हम्म.
पण नंतर कालौघात आता हे मंदिराची जर ही बाजू पाहिली पलीकडची तर आमच्या चुलत्यांची बाजू आहे, ही इकडची बाजू ही आमची स्वतःची बाजू, आमचा वाडा होता.
ओके. ओके.
पण गेली साधारण एक पस्तीस वर्षापूर्वी सध्याच्या रूढी परंपरानुसार त्याचं कन्स्ट्रक्शन होऊन बरेच भाडेकरी होते आणि मग ते वाड्याचं रूपांतर बिल्डिंगमध्ये झालं.
हो हो. हम्म. ओके.
पण मंदिराला ह्याच्यात कुठेही धक्का लागलेला नाही, कारण मंदिराचा जो घर नंबर आहे तो पूर्णपणे वेगळा आहे, त्याचा वाड्याशी काही संबंध नाही.
हम्म. हो.
मंदिराला कुठल्याही प्रकारे ह्याच्यात धक्का लागलेला नाही आहे आणि हे मंदिर आम्ही कुठल्याही रीतीने हे असंच ठेवायचा आमचा विचार आहे. म्हणजे अजूनही पन्नास वर्षानंतरही ह्याच्यात कुठे काही मूळ स्वरूपाला ह्या धक्का लागणार नाही.
या वाड्याच्या बद्दल आणखीन एक गोष्ट ज्ञात आहे आणि मी ती ऐकूनही होता आणि आता येताना पण मी पाहिली.
बाहेरच्या आपल्या प्रवेशद्वारावरती ते लिहिलेलं पण आहे, नीलफलक लावलेला आहे.
नील फलक लावले, नील फलक लावलेले आहेत.
म्हणजे पुण्यात असे नीलफलक आपल्याला बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतात. त्यातला हे एक नीलफलक आहे की स्वातंत्र्य सेनानी आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके या वाड्यात राहून गेले. तर त्याबद्दल आपल्याला थोडक्यात माहिती द्या ना.
वासुदेव फडक्यांचं वास्तव्य इथे साधारणपणे एक चौदा वर्ष होतं आणि त्यांचा इथे ह्या देवळाच्या शेजारच्याच एका भागामध्ये त्यांचा आखाडा होता आणि त्या संदर्भात काही आमचं कन्स्ट्रक्शन चालू असताना पूर्वी काही जुन्या शस्त्रांपैकी काही म्हणजे तलवारी म्हणा किंवा असं सापडलेलं आहे आणि ते आता भारत इतिहास संशोधक मंडळामध्ये सुपूर्द केलेलं आहे.
हम्म. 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 हम्म.
तर अर्थात आता त्यावेळचे कोणी आता माहिती सांगणारे लोक बाकी असे खास करून नाही की ज्यांनी प्रत्यक्ष वासुदेव फडक्यांना पाहिलेलं आहे ते आता हयात असणं शक्यच नाही.
हो, हम्म. शक्य नाही खरं.
पण सांगोपांगे ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आहेत इथे शंभर टक्के ते होते याच्यात वाद नाही आणि याचा उल्लेख खूप ठिकाणी आहे. आणि वासुदेव फडक्यांच्या जन जयंत म्हणजे पुण्यतिथीला आणि जयंतीला शेजारच्या शाळेतनं वगैरे मुलांना येऊन इथे भाषणं वगैरे होतात देवळात. दुसरे महत्त्वाचं इथे थोर व्यक्ती म्हणजे पूजनीय श्रीधर स्वामीजी सुद्धा ह्या मंदिराच्या परिसरात ते ज्यावेळी पुणे विद्यार्थी ह्या शाळेत होते, शाळा शिकताना त्या काळात वर्ष दोन वर्ष ते इथे राहून गेलेले आहेत.
ओके. या मंदिराचा आपला उत्सव कधी असतो?
दरवर्षी आम्ही वैशाख षष्ठीपासून पौर्णिमेपर्यंत उत्सव असतो. चतुर्दशीला नृसिंह जयंती असते आणि गेली अनेक वर्ष आम्ही आणि आमचे चुलत बंधू हे हा उत्सव साजरा करत असतो.
हम्म.
प्रत्येक वेळी गाण्याचे कार्यक्रम असतात, काही प्रबोधनपर काही भाषणं असतात. तर हे आम्ही जास्तीत जास्त युवकांना आणि तसंच म्हणजे वृद्ध लोकांना आणि सगळ्यांना सामावून घेता येईल असे कार्यक्रम आमचे ठेवायचा प्रयत्न असतो. तर यावर्षी सुद्धा आता परवापासून म्हणजे तीन मे पासून उत्सव आमचे सुरू होत आहेत.
तीन मे पासून. तर मंडळी, खूप छान माहिती आपल्याला काकांनी दिली लक्ष्मी नृसिंह मंदिराबद्दल. आणि काका, मी हीच अपेक्षा करतो की तुमच्यातर्फे आणि तुमच्या येणाऱ्या पिढींकडून हे मंदिराची सेवा आणि लक्ष्मी नृसिंह महाराजांची सेवा अविरत अखंड सुरू राहावी, ही मी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो.
वासुदेव बळवंत फडक्यांच्या या मंदिरातल्या वास्तव्यामुळेच या रस्त्याला वासुदेव बळवंत फडके पथ असं नाव दिलं. सभामंडपाच्या शेवटच्या टप्प्यावरील भिंतीवर काही फ्रेम्स लावलेत, ते पाहू लागलो. त्यात सर्वात आधी आंध्र प्रदेशातल्या अहोबिलमच्या नल्लमल्ला जंगलातल्या नरसिंहस्वामी देवस्थानच्या रूट मॅपची फ्रेम लावली आहे. त्या बाजूला नरसिंह अवतारासंदर्भातली थोडक्यात माहिती चित्र व लिखित स्वरूपात दिली आहे. पुढे तीन फ्रेम्स आहेत. मधल्या फ्रेममध्ये पाकिस्तानातल्या श्री नृसिंह अवतारस्थळी श्री जोशींनी भेट दिलेली फ्रेम आहे. डाव्या बाजूला समर्थ रामदास स्वामींचे भक्त श्री श्रीधर स्वामींचा फोटो तर उजव्या बाजूला वासुदेव बळवंत फडकेंचा फोटो आहे.
याच घराण्यातील श्री अनंतराव जोशी नरसिंहाचं मूल स्थान असलेल्या पाकिस्तानातील मुलतानमध्ये गेलेले. दोन हजार चारच्या मार्च महिन्याच्या अखेरीस मुलतानमधल्या त्या स्थानाला त्यांनी भेट दिलेली. मुलतानचं प्राचीन नाव हे मूलस्थान. तेथील प्रल्हादपुरी भागात ते मंदिर असून तेथे केवळ एक पुरातन स्तंभ आहे. स्तंभातून प्रकटलेल्या नृसिंहांनी हिरण्यकश्यपूचा वध केला म्हणून या नगराचे नाव प्रल्हादपुरी. तिथल्या गाभाऱ्यात साधारण पंचवीस फूट उंचीचा मोठा भक्कम स्तंभ व बाजूला भगवान नृसिंहांची मूर्ती होती. फाळणीनंतर तिथल्या कट्टरपंथीयांनी मंदिराची खूपच नासधूस केली व स्फोटकांनी मंदिर उद्ध्वस्त करून टाकलं. सुदैवाने स्फोटानंतरही ज्यातून नृसिंह महाराज प्रकट झाले असं सांगतात तो प्रचंड मोठा गोलस्तंभ भग्नावस्थेत मध्यभागी होता. होता असं सांगायचं कारण की श्री अनंतराव जोशी भेट देऊन गेल्यानंतर काही वर्षांनी पुन्हा कट्टरपंथीय धर्मांधांनी दुर्दैवाने तो स्तंभ नष्ट केला. आता सध्या फक्त मंदिराचे विखुरलेले अवशेषच तिथे शिल्लक आहेत. जेव्हा श्री अनंतराव जोशी तिथे गेलेले तेव्हा त्यांनी तिथल्या गाभाऱ्यातील खांबाचं दर्शन घेतलेलं. त्या स्तंभातली एक वीट व थोडी माती ते आपल्यासोबत पुण्याला घेऊन आले. मंदिरातल्या गाभाऱ्यात ती पूजली जाते. हिरण्यकश्यपूचं राज्य, भक्त प्रल्हाद, होलिका दहन, नृसिंहांचा अवतार इत्यादी पौराणिक गोष्टींची साक्ष देणारा हा परिसर व मंदिर आता खूपच दुरावस्थेत आहे. पूर्वीच्या प्रल्हादपुरीचं नाव आता किल्ला भाग असं झालंय. काही ऐतिहासिक दस्तऐवजानुसार ते मंदिर साधारण तीन हजार वर्षांपासूनचं मानलं जातं. एकोणीसशे सत्तेचाळीस साली मूळ मंदिरातील पुजारी श्री नारायणदास बाबा यांनी मंदिरातील भगवान नृसिंह व भक्त प्रल्हादांची मूर्ती हरिद्वारला आणून पुन्हा स्थापन केली. हरिद्वारात मूर्ती आता ज्या ठिकाणी आहे त्या भागाला नृसिंहधाम रोड असं म्हटलं जातं. नारायणदास बाबांच्या प्रयत्नांमुळे सुदैवाने आज आपल्याला मूळ मूर्ती तरी साबूत पाहायला मिळते. मूळ मूर्तीची उंची साधारण चार फूट आहे. मूर्ती आसनावर समचरण असून कमरेपाशी थोडीशी वाकली आहे. मूर्तीला चार हात आहेत तर हिरण्यकश्यपूला कमरेपाशी धरलंय. दोन हातांनी पोट फाडताना दाखवलं असून इतर दोन हातांत शंख व गदा आहेत. मूर्तीचे कान व आयाळ स्पष्ट दिसतायत. मूर्तीच्या डाव्या बाजूच्या चौकटीत लक्ष्मी असून उजव्या बाजूच्या चौकटीत भक्त प्रल्हाद हात जोडून उभे आहेत. मूळ रूपातील भगवान नृसिंहांच्या मूर्तीचा चेहरा अतिशय उग्र आहे. डोळे मोठे असून जीभ बाहेर आल्याने उग्र स्वरूपात आणखी भर पडते. व्हिडिओतली सर्व माहिती श्री अनंत उर्फ मोहन जगन्नाथ जोशी यांच्या मूलस्थानाचा ध्यास या पुस्तकात सविस्तरपणे मांडलेली आहे. या मंदिराच्या निमित्ताने मला भगवान नृसिंहांच्या अवतार स्थानाबद्दलची देखील माहिती समजली, जी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी एक छोटासा प्रयत्न केला. अक्कलकोट स्वामींच्या बखरीत व इतिहास संशोधक मंडळाच्या दस्तऐवजानुसार श्री स्वामी समर्थ महाराज या मंदिरात तीनदा येऊन गेल्याचा उल्लेख आहे. एकदा पाराखालच्या मारुतीकडे टेकून बसलेले, एकदा गाभाऱ्याच्या दारापाशी बसलेले व एकदा ते मूर्तीसमोर तीन ते साडेतीन तास समाधी लावून उभे होते. त्यातून ते ताडकन बाहेर आले व निघून गेले. वासुदेव बळवंत फडके हे खूप मोठे स्वामी भक्त, परंतु स्वामी समर्थ जेव्हा जेव्हा इथे आलेले तेव्हा तेव्हा ते मंदिरात उपस्थितच नव्हते. त्यानंतर त्यांची भेट व आशीर्वाद घ्यायला ते अक्कलकोटला गेले. बालगंधर्व, गोंदवलेकर महाराज व बऱ्याच संत महात्म्यांची पावलं या वास्तूला लाभली आहेत. पेशवेकालीन इतिहास व भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील क्रांतिकारकांचा सहवास लाभलेलं हे मंदिर आजही त्याच्या ऐतिहासिक खुणा जपत उभं आहे.
या व्हिडिओमध्ये आपण पुण्यातल्या सदाशिव पेठेतलं हे अडीचशे वर्षा जुनं पेशवेकालीन श्री लक्ष्मी नृसिंह मंदिर पाहिलं. त्या मंदिराविषयीची ऐतिहासिक माहिती जाणून घेतली. आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडकेंचं या ठिकाणी वास्तव्य होतं, त्याबद्दल सुद्धा आपण अधिक माहिती जाणून घेतली. हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू पुन्हा एकदा अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.
पुढच्या व्हिडिओमध्ये शिवाजीनगर गावठाण परिसरातील वृद्धेश्वर व सिद्धेश्वर महादेवांच्या जोडगोळी मंदिराचं दर्शन घेणार आहोत. त्याचसोबत छत्रपती शिवाजी महाराजांचा देखील या मंदिराशी संबंध राहिलाय, तो काय ते जाणून घ्या त्या व्हिडिओमधून.